मराठी रंगभूमीवर आपल्या अभिनयाने गाजलेली व हिंदी मालिका विश्वातील पवित्र रिश्ता या मालिकेची एक कडक सासू म्हणून घराघरात पोहोचलेली ज्येष्ठ अभिनेत्री एकच, त्या म्हणजे usha nadkarni. पण त्यांच्या आयुष्याबद्दल काही अशा गोष्टी आहेत ज्या फार कमी लोकांनाच माहिती आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत उषा नाडकर्णींचे अनोळखी पैलू, काही असे किस्से जे आजही लोकांना अपरिचित आहेत. उषाताईंचं बालपण अगदी संघर्षमय होतं. एका मुलाखतीत उषा नाडकर्णींनी सांगितलं होतं की त्यांच्या वडिलांचा स्वभाव अत्यंत कठोर होता. लता मंगेशकर यांच्या घरी गणपतींच्या कार्यक्रमात नृत्य केल्यामुळे वडिलांनी त्यांना अक्षरशः मारहाण केली होती. इतकंच नव्हे तर त्यांच्या आई वडिलांना अभिनय आणि कलेबद्दल प्रचंड राग होता. एकदा तर वडिलांनी रागाच्या भरात त्यांच्या भावालाही एवढं मारलं होतं की तो बेशुद्ध पडला. अशा कठोर आणि त्रासदायक वातावरणातूनच उषाताई मोठ्या झाल्या. 1987 पासून म्हणजे जवळपास 40 वर्षांपासून त्या एकट्याच राहतात. सुरुवातीला भीती वाटायची, मी कुठे पडले व आजारी पडले तर कोणाला कळणार असं म्हणायच्या. पण आज त्या अभिमानाने म्हणतात, हो मी एकटी राहते, पण मला माझं आयुष्य आवडतं. तुम्हाला हे कदाचित माहीत नसेल, उषाताईंचा मुलगा मात्र त्यांच्यासोबत न राहता बोरिवलीत त्यांच्या बहिणीकडे वाढला. का? कारण उषाताईंना सततच्या नाटकं शूटिंगमुळे मुलाला वेळ देता येत नव्हता. मुलगा दिवसभर घरात एकटा राहील यापेक्षा बहिणीकडे वाढणं त्यांना योग्य वाटलं. त्या स्वतः मान्य करतात, तो निर्णय माझ्यासाठी खूप कठीण होता, पण आई असूनही मी आईपणाला मनात दाबून ठेवलं. पवित्र रिश्तामध्ये सावत्र आईची भूमिका गाजवून घराघरात लोकप्रियता मिळवली. पण माहितीये का, त्यासाठी उषाताईंना फक्त 8 ते 10 हजार रुपये मानधन मिळायचं. पण त्या म्हणतात, कितीही कमी पगार असला तरी प्रेक्षकांनी दिलेलं प्रेम त्याहूनही मोठं आहे. उषाताईंचा आणखी एक किस्सा म्हणजे त्यांनी गली बॉय या चित्रपटाला दिलेला नकार. होय, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. आणि सर्वात मोठा धक्का म्हणजे उषाताईंना रणवीर सिंग आणि आलिया भटचा गली बॉय चित्रपट ऑफर झाला होता, पण त्यांनी तो सरळ नाकारला. कारण काय, त्यांना आधी ऑडिशन द्यायला सांगितलं होतं. रंगभूमीवर एवढी वर्ष काम करून मला ऑडिशन देणं चुकीचं वाटलं. हा किस्सा usha nadkarni यांच्या स्वाभिमानाचा आणि आत्मविश्वासाचा पुरावा आहे. आज त्या स्वतः मान्य करतात, भावाच्या निधनानंतर घरात एकटेपणा अजून जाणवतो. जर काही झालं तर कुणाला कळणारच नाही. पण तरीही त्या ठाम आहेत. एकटेपणाला, संघर्षाला आणि आयुष्याच्या चढ उतारांना हसत हसत सामोरे जाणाऱ्या उषाताई खरंच मराठी सिनेसृष्टीतील प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. या होत्या usha nadkarni यांच्या आयुष्यातील काही अनोळखी गोष्टी. यातील तुम्हाला कोणता किस्सा जास्त भावला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच काही अजून कथा जाणून घेण्यासाठी इट्स मज्जा या आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.